नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहे. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरांच्या किमतीमध्ये व्यवहारा बसल्यानंतर कमी जास्त होईल. आपण मागील व्हिडिओमध्ये हे तीन ट्रॅक्टर पाहिले होते. आपण ह्या व्हिडिओमध्ये हे तीन ट्रॅक्टर पाहणार आहोत. तर आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा 575 काळा पट्टा या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. हे मॉडेल 2000 सालचे आहे. 45 HP कॅटेगरीला ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहेत. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर 6 16चा आहे. ट्रॅक्टरला समोरील बाजूत मजबूत असं बंपर आहे. मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे या ट्रॅक्टरला. कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 13 6 28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा 575 DI काळा पट्टा. याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. मागील टायर 13 6 28 आहे. तर महिंद्रा 575 DI काळा पट्टा हे मॉडेल 2000 सालचे आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग व साधे ब्रेक आहे. पुढील टायर 6 16चे आहे. मागील टायर 13 6 28 आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 1,80,000 रुपये. किंमत आहे 1,80,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा 575 DI sarpanch. हे मॉडेल 2013-14चे आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायर पाहू शकता. समोर टायर 6 16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टरला कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 13 6 28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो.
महिंद्रा 575 DI अतिशय कमी वापर झालेला असा ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केलेला आहे या ट्रॅक्टरचा. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरचे नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरचे नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा 575 DI sarpanch हे मॉडेल 2013-14चे आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर 6/16चा आहे. मागील टायर 13/6/28चा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 3,75,000 रुपये. किंमत आहे 3,75,000 रुपये. पुढील ट्रॅक्टर पाहू शकता आपण, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 605 DI. हे मॉडेल 2000 सालचे आहे. 57 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहेत. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. समोर बाजूत मजबूत असा बंपर आहे. पुढील टायरचे नक्षे पाहून घ्या. पुढील टायर 7/50चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, बॉक्स टाईप, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 6/9/28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 605 DI tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 605 हे मॉडेल 2000 सालचे आहे. 57 HP कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहेत. पुढील टायर 7/50 आहे. मागील टायर 16/9/28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,40,000 रुपये. किंमत आहे 2,40,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर स्वप्नोपती ट्रॅक्टर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. तसेच या सर्व ट्रॅक्टरांच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.